उभा केलेला पक्ष आहे. लोक चिन्हामागं नसतात, लोक नेतृत्वामागं असतात. पण नेतृत्व हे उद्धव साहेबाचं आहे, बाळासाहेबाच्या घरातलं आहे. त्या घराण्याच्या मागं महाराष्ट्रातली जनता आहे. चिन्हाच्या मागं, नावामागं नव्हतं. नाव चिन्ह पुन्हा निर्माण केलं? ठाकरे घराण्याने निर्माण केलं. त्या घराण्याच्या पाठीशी महाराष्ट्रातला मराठी माणूस, हिंदुत्वाचा माणूस आहे. चिन्हाच्या पक्षाच्या मागं नाही, ठाकरे घराण्यांच्या मागं आहे. आमच्यासाठी चिन्ह ठाकरे, पक्ष ठाकरे, आमची निष्ठा ठाकरे. ठाकरे या महाराष्ट्रातल्या सर्व मराठी माणसाचं, हिंदुत्व माणसाची निष्ठा ठाकरे, चिन्ह ठाकरे आणि पक्षसुद्धा ठाकरे. उज्ज्वल आहे, त्यांचंच भविष्य खराब आहे. कारण की निवडणुकीमध्ये खरं भवितव्य निवडणुकीमध्ये बाहेर येईल. 2, 4, 6 महिने तसे 8-9 महिने विधानसभेच्या निवडणुकीला बाकी आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत हे तुम्हाला 40 आमदार कुठंच दिसणार नाहीत. एकनाथ शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये म्हटलं होतं, 40मधला एकही आमदार पडला तर मी शेतात काम करायला जाईल. त्या शब्दावर त्यांनी ठाम राहावं. भाजप सर्व घडू राहिली, भाजप बसली राहिली. नार्वेकरांनी फक्त वाचन केलं, तोही भाजपचाच आहे. गद्यापासून काय अपेक्षा होती? गद्यापासून गद्यासारखा निकाल गद्यानं दिला. अद्यापर्यंत तसे काही निरोप तर सध्या आम्हाला मिळाले नाहीत. कोरोना पक्षप्रमुखासह सर्व लोक सुरुवातीपासून, आजच नाही, सत्तांतरण झालं, बदल झाला, पक्ष तिकडे गेला म्हणून पक्षप्रमुख काही बाहेर पळाले का शिवसैनिक बाहेर प्रचारासाठी बाहेर निघाले. सुरुवातीपासून पक्षप्रमुखच ह्या महाराष्ट्रात पक्षाच्या सभा घेत आल्या. कधी पक्षाच्या प्रचारासाठी हे जे लोक गेले 40, याच्या यांनी ह्या लोकांनी कधी पक्षासाठी कुठं सभा घेतल्या नाहीत. राहिला शिंदेसाहेबाचा प्रश्न, तर शिंदेसाहेब त्या अकोला जिल्ह्यात कधी आले नाही, विदर्भात कधी प्रचाराला आले नाहीत. जे काही पक्षासाठी केलं असेल, जीवाचं रान केलं असेल, ते पक्षप्रमुखांनीच केलं. आदित्य साहेबांनी केलं, उद्धव साहेबांनी केलं, बाळासाहेबांनी केलं. ह्या शेवटपर्यंत राहील.
मतात रूपांतर होईल का?
मतात निश्चितपणे रूपांतर होईल. सर्व महाराष्ट्रातला मराठी माणूस, हिंदुत्वाच्या विचाराचा माणूस हा उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. पक्ष हा उद्धव साहेबांनीच उभा केलेला पक्ष आहे. लोक चिन्हामागं नसतात, लोक नेतृत्वामागं असतात. पण नेतृत्व हे उद्धव साहेबाचं आहे, बाळासाहेबाच्या घरातलं आहे. त्या घराण्याच्या मागं महाराष्ट्रातली जनता आहे. चिन्हाच्या मागं, नावामागं नव्हतं. नाव चिन्ह पुन्हा निर्माण केलं? ठाकरे घराण्याने निर्माण केलं. त्या घराण्याच्या पाठीशी महाराष्ट्रातला मराठी माणूस, हिंदुत्वाचा माणूस आहे. चिन्हाच्या पक्षाच्या मागं नाही, ठाकरे घराण्यांच्या मागं आहे. आमच्यासाठी चिन्ह ठाकरे, पक्ष ठाकरे, आमची निष्ठा ठाकरे. ठाकरे या महाराष्ट्रातल्या सर्व मराठी माणसाचं, हिंदुत्व माणसाची निष्ठा ठाकरे, चिन्ह ठाकरे आणि पक्षसुद्धा ठाकरे.